तृतीयाच्या मंगलमय दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणावर कराड शहरामध्ये साजरी होते. खूप जय्यत अशी तयारी सगळ्या संयोजकांनी इथं केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे आणि आजच्या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर काम करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा प्रत्येकानेच केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही जीवन जगत असतानाचे आदर्श होते, त्या आदर्शाप्रमाणे आजच्या पिढीने राहावं, काम करावं आणि आपलं आयुष्य जगावं, ह्याच्यासाठीचा आपला सगळ्यांचा प्रयत्न हवा.